गुरुपौर्णिमेच्या पवित्र दिनाचं औचित्य साधून कुशीनारा बौद्ध स्मशानभूमी येथे बौद्ध बांधवांच्या वतीनं भदंत डॉक्टर आनंद कौसल्यायन बुद्ध विहार ट्रस्ट करून वृक्षारोपण करण्यात आलंय. उन्हाळ्यात अंत्यविधीवेळी उन्हामुळे होणारी अडचण आणि स्मशानभूमी सुशोभीकरणाच्या दृष्टीनं हे वृक्षारोपण करण्यात आलं. बुद्ध विहार ट्रस्टच्या वतीनं स्मशानभूमी सुशोभीकरणासाठी उचित पावले उचलली जाणार असल्याचं ट्रस्टचे अध्यक्ष संजय पगारे यांनी म्हटलंय. याप्रसंगी उपस्थित ज्येष्ठ कार्यकर्ते तथा बौद्धचार्य लक्ष्मणराव धनेश्वर, ज्येष्ठ कार्यकर्ते तथा ट्रस्टचे सचिव अशोकराव पगारे, ट्रस्टचे अध्यक्ष संजय पगारे, उपाध्यक्ष बाबासाहेब के पगारे, कोषाध्यक्ष सिद्धार्थ पगारे, सहसचिव गौतम पेंटर पगारे, सर्व सदस्य, माजी ग्रामपंचायत सदस्य चेतन दिवेकर, दीपक धनेश्वर, बुद्धिस्ट सोसायटीचे विलास पगारे, भीम आर्मीचे अभिषेक पगारे, दौलत धनेश्वर, ग्रामीण पोलीस गणेश दिवेकर, मुंबई पोलीस आकाश पगारे, अण्णाभाऊ पगारे, किरण पगारे, बबन पगारे, प्रल्हाद बोर्डे, सुनील पगारे, सौरभ भैया दिवेकर यांनी वृक्षारोपण केलं. वृक्ष संगोपनाचे पालकत्व लक्ष्मण धनेश्वर, विलास पगारे, दीपक धनेश्वर, आकाश पगारे, अभिषेक पगारे, गणेश दिवेकर, किरण पगारे, बबन पगारे, सौरभ दिवेकर, दौलतराव धनेश्वर यांनी स्वीकारले.